धपाटे बनवणार आहे, त्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं आणि थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि इथे हे वाटण करून घेतलेलं आहे, ओवा, हिरवी मिरची, लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे. जिरी पण आहे, जिरी पावडर, जिरा पावडर आहे, त्यामुळे जिरा पावडर टाकून घेत आहे. धनिया पावडर टाकणार आहे, नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालतंय धनिया पावडर. हळद, हळद टाकलेली आहे. अख्खी जिरी पण टाकत आहे थोडीशी आणि हे वाटण टाकून घेते. हिरवी मिरची, लसूण आणि ओवा, दह्याचा एक चम्मच टाकत आहे. आणि आता हे पीठ आहे ना मळून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घेते. तर पाहू शकता पीठ आपलं हे मळून झालेलं आहे धपाट्याचं. आता धपाटे बनवायला घेणार आहे मी. भरपूर सारी कोथिंबीर टाकली. तर धपाटे छान असे थापून घेते. स्वच्छ रुमाल, हा रुमाल असा धपाटे हे करण्यासाठीच केलेला आहे, टोपल्यावर टाकण्यासाठी. तर स्वच्छ धुवून घेतलाय आणि धपाटे बनवत आहे. आता थापून घ्यायचे मस्त आणि असं थापून घेतलेलं आहे. तर असे 5 टिपके करायचे, म्हणजे छान धपाटं भाजतं खुसखुशीत. तव्यावर तेल टाकून धपाटे टाकून घेतलेलं आहे. आता छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचं खरपूस. तेल टाकून पलटी करून घ्यायची आता धपाट्याची. दोन्ही साईडने खरपूस धपाटे भाजून घ्यायचे. तर दिवाळी आली तर काय फटाकडे वाजतेत मुलं बाहेर. तर असा गोळा घ्यायचा आणि मस्त असा हाताने थापून घ्यायचं. खूप छान चव लागते धपाट्याची. गरमागरम दह्यासोबत खायचे, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, सॉससोबत आवडत असेल तर सॉससोबत, आम्हाला तर दह्यासोबत सॉससोबत आवडतात. वडापाव खाण्यापेक्षा 2 धपाटे खाल्ले तर पोट पण भरतंय आणि छान असा पौष्टिक आहार आहे धपाटे, कारण ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ टाकून छान असे कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची अशी थापून घ्यायची छान.
तर या पद्धतीने ना मी धपाटे बनवून घेते. थोडासा पाण्याचा शिताडा द्यायचा धपाट्यावर असं आणि तेल टाकून घ्यायचं धपाट्याचे. लगेच अशी पलटी करून घ्यायची. पलटी केली तर परत साईडने तेल टाकून घ्यायचं थोडं. तुम्हाला तेल नसेल जास्त आवडत तर थोडंच टाकलं तरी चालतं. थोड्या तेलात धपाटे छान भाजतात. कलर पाहू शकता किती छान असा धपाट्याचा आलाय. छान खरपूस भाजून घ्यायचं दोन्ही साईडने धपाटे. या गरमागरम धपाटं, त्यासोबत दही आणि ठेचा खायला छान असं या खायला गरमागरम धपाटं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. या गरमागरम धपाटं दही खायला.